जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पारध बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या नूतनीकरणाच्या कामावर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. जवळपास बारा लाख रुपये खर्चून बांधलेल्या शाळेच्या कंपाऊंड वॉल आणि गेटच्या कामाची गुणवत्ता अत्यंत निकृष्ट असल्याचं समोर आलं आहे. विशेषतः शाळेचं गेट इतकं निकृष्ट आहे की ते लहान मुलांसाठी धोकादायक ठरत आहे. माजी पंचायत समिती सभापती परमेश्वर लोखंडे यांनी या कामावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी सांगितलं की हे गेट केवळ सात दिवसांतच कोसळलं. सुदैवाने त्यावेळी शाळेत कोणीही लहान मुलं नव्हती, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. त्यांनी या निकृष्ट कामासाठी ठेकेदार किंवा संबंधित एजन्सीला जबाबदार धरलं असून तात्काळ हे काम मार्गी लावून त्या ठिकाणी सुरक्षित स्लायडिंग गेट बसवण्याची मागणी केली आहे. जर यावर त्वरित लक्ष दिलं नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने यावर तोडगा काढू, असा इशाराही त्यांनी दिला आहे. याच संदर्भात शालेय समितीचे अध्यक्ष विनोद लोखंडे यांनीही आपली प्रतिक्रिया दिली. ठेकेदाराच्या कामगारांनी काम नीट न केल्यामुळे हे गेट कोसळल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. जर त्यावेळी एखादं बाळ तिथे असतं तर त्याच्या जीवाला धोका निर्माण झाला असता, असं त्यांनी नमूद केलं. या गेटचं काम पुन्हा येऊन चांगल्या पद्धतीने करून द्यावं, अशी मागणी त्यांनी केली. ग्रामस्थ हमीद खा पठाण यांनी या कामावर थेट प्रश्न उपस्थित केले. त्यांनी सांगितलं की जेव्हा मिस्त्री काम करत होते तेव्हा ते गेट बसवण्यासाठी घणाचा वापर करत होते. मटेरियलऐवजी घणाने ठोकल्यामुळे भिंतीचे तुकडे हातानेच निघत होते. त्यांनी कामगारांना याबद्दल विचारले असता त्यांना जसे सांगितले आहे तसेच काम करत आहोत असं उत्तर मिळालं. या गेटमुळे शाळेत खेळणाऱ्या मुलांच्या जीविताला धोका निर्माण झाल्याबद्दल त्यांनी संताप व्यक्त केला. या घटनेमुळे जिल्हा परिषदेच्या कामाच्या गुणवत्तेवर प्रश्न निर्माण झाले असून ठेकेदारावर कठोर कारवाई करण्याची आणि लवकरात लवकर सुरक्षित गेट बसवण्याची मागणी जोर धरत आहे.
जिल्हा परिषद शाळेचा हा गेट आहे आणि इथं जवळपास बारा लाखाचा एक कंपाऊंड झालेला आहे आणि त्याच्यासाठी हा गेट बसवला यांनी. तर हा गेट बघा, हे किती निकृष्ट काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि हा जो गेट बसवला हा लहान मुलासाठी एवढा धोक्याचा आहे की तो म्हणजे उघडतानाही धोका आहे आणि तसेही मुलं त्याच्यावर जर चढले तर एखाद्या मुलाला याच्यापासून धोका होऊ शकतो. तरी हा गेट ज्या ठेकेदारानं बसवला त्या ठेकेदारानं इतकं निकृष्ट काम या ठिकाणी केलेलं आहे की ते आज रोजी नुसतं एक सातवा दिवस आहे. आज कंप्लीट होऊन सात दिवस झाले. सात दिवसात हा गेट पूर्ण पडून खाली पडला. याच्यामध्ये एखाद्या मुलाचा जीवितहानी होण्याची शक्यता आहे. याच्यासाठी यांनी स्लायडिंगचा गेट या ठिकाणी टाकला पाहिजे आणि हा डे गेट काढून टाकावं. आणि बारा लाखाचं काम यांनी केलं, एवढं निकृष्ट काम आहे की म्हणजे एक सात दिवसातच हा गेट खाली पडला. तरी या गोष्टीकडे जे कोणी ठेकेदार असतील, संबंधित एजन्सी असेल, त्यांनी तात्काळ लक्ष देऊन हे मार्गी लावावं. नाही तर मग आम्ही आमच्या पद्धतीनं कसं काय करायचं, कसे मार्गी लावायचं ते बघू.
मी शालेय समिती अध्यक्ष विनोद लोखंडे. ह्या गेटचं आत्ता आठ दहा दिवस अगोदर बसवण्यात आलं होतं हे गेट. त्या कॉन्ट्रॅक्टदाराच्या कारागिरानं काम चांगलं नाही केलं, त्याच्यामुळे हे गेट पडलं. आज कोणाच्या तरी जर सर नसते तर कोणातरी लेकराच्या जीविता धोका झाला असता.
त्या कारागिरांना इथं येऊन त्याचं ताबडतोब चांगलं काम करून द्यावं.
मेरा नाम अमित का पठान है और मैं यहाँ रहता. तो उस दिन मिस्त्री लोग यहाँ पे काम कर रहे थे, तो उन्होंने घंटे ठोके यार. मैंने उनको बोला कि भाई, ये घंटे ठोक रहे तुम, उसमें कुछ मटेरियल वगैरह कुछ डालो. तो बोले, भाई, हमारे को जैसा बोला गया वैसा हम कर रहे हैं. और निस्ता भी छवा सातवां दिन निकल गया, तो क्या ये निस्ता पोपड़ी निकल अधर अधर हो गया. अब हमारे बच्चे किच्चे खेलते यहाँ, एकांदे के आंख पे अगर गेट गिरा तो मरेगा के बचेगा? इसके ऊपर देखो, ज्ञान ख्याल ख्याल ध्यान करो भाई.